नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ज़ी फाइव के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
रामदास कदम म्हणजे उद्धव ठाकरेंचा पाळलेला कुत्रा, तर राणे म्हणजे कोकणाला लागलेला काळा डाग. कदम राणे वाकयुद्ध शिगेला. राफेल करारात सरकारने कॅगबाबत सर्वोच्च न्यायालयात दिली खोटी माहिती, पीसीएचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे. पंढरपूर नगरसेवक संदीप पवार हत्या प्रकरणातील फरार आरोपी ओमकार पुकळे सांगली शहर पोलिसांनी केले जेरबंद.
पंढरपूर पोलीस ठाणे हद्दीतील नगरसेवक संदीप पवार खून प्रकरणातील फरारी आरोपी हा हिराबाग कॉर्नर येथे येणार असल्याबाबत आम्हाला गोपनीय बातमीवर माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही तिथे सापळा रचला आणि एक इसम बाईकवरून संशयास्पदरित्या तेथे आला होता. आणि गाडी पार्क केलेली होती आणि आम्हाला बघून तो पळून जाऊ लागला आणि आम्ही त्याला शिताफीने पकडून ताब्यात घेतलेले आहे.
एफ आर पी प्रमाणे पैसे न देणाऱ्या सांगली जिल्ह्यातील सात साखर कारखान्यांवर कारवाईचा बडगा, साखर सहसंचालकांनी बजावली नोटीस. पंतप्रधान मोदींचा कल्याण दौरा, नाक कापले जाऊ नये म्हणून महापालिकेचे डम्पिंग ग्राउंडवर विशेष लक्ष, चोवीस तास सुरक्षा रक्षक तैनात. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बँक कर्मचारी संपावर, पाच दिवस बँका राहणार बंद, एटीएममध्येही पैशांचा खडखडाट असण्याची शक्यता. तुर्कस्तान टर्कीतील मुलीचा नंदुरबार जिल्ह्यातील मुलाशी भारतीय परंपरेने विवाह संपन्न, पंचक्रोशीत ठरला चर्चेचा विषय. सांगलीत होत असलेल्या स्वर्गीय मदनभाऊ पाटील महाकरंडक एकांकिका स्पर्धेचे भाजप नगरसेवकांनी बदलले नाव, काँग्रेस आणि भाजपमध्ये जोरदार वाद.
राष्ट्रवादीच्या हातकणंगले मतदारसंघाच्या माजी खासदार निवेदिता माने यांचा शिवसेनेत प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का. आणि सायना नेहवाल आणि पी कश्यप लग्नाच्या बेडीत. रैदुर्गामधील ओरियन विलास या सायनाच्या घरात विवाह सोहळा पडला पार. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.